माळशिरसमध्ये खासदार Dhairyasheel Mohite Patil आणि उत्तमराव जानकर यांनी पोलीस ठाण्यात ठिय्या मांडला आहे. वेळापूर पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकाऱ्यानं कार्यकर्त्यासह त्यांच्या आईला मारहाण केल्याचं आरोप करण्यात आलाय आणि त्यामुळेच संबंधित अधिकाऱ्यावर कारवाई करा या मागणीसाठी पोलीस ठाण्यात ठिय्या मांडण्यात आलाय. दरम्यान पोलीस ठाण्यात Dhairyasheel Mohite Patil व उत्तमराव जानकर यांच्यासह हजारो कार्यकर्त्यांनी कारवाई करण्याची मागणी करत ठिय्या.
साहेबांच्या कार्यकर्त्यावर तुम्ही हात उचलत असाल तर त्याला न्याय कोण देणार? तुमचं पोलीस प्रशासन विकले गेलंय का बीजेपी कड? त्याचं पण आम्हाला उत्तर द्या. एक सर्वसामान्य मतदार म्हणून मी इथं तुम्हाला बोलतोय. आम्ही पण सुशिक्षित आहे, आणि कोणी नाही आहे, सगळ्यांना कायदे माहित आहे आणि कायद्याच्याच नियमानुसार आम्ही या ठिकाणी तुमच्या जवळ आलेलो आहे. आम्हाला न्याय द्यायचा आहे. त्या मंगेश तुपेला आमच्या न्याय मिळाला पाहिजे आहे आणि पहिला त्या गोसावीवर गुन्हा दाखल झाल्यानंतरच आम्ही या ठिकाणाहून उठू.
करायला सांगतो. तिसरा इन्सिडन्स असा झाला, आमच्या पाळीव कुत्र्याला मारहाण केली शेजारच्या पोरांनी, म्हणून तक्रार द्यायला आलो आम्ही. रीतसर त्याची MLC घेतली, वैद्यकीय ऑफिसरकडनं त्याचं सर्टिफिकेट काढून घेतलं आणि PI साहेबांनी सदर सर्टिफिकेट बदलून दुसरं सर्टिफिकेट त्याच्यामध्ये टाकलंय. आम्ही DYSP कडे तक्रार केली. DYSP ना 6 महिने झाला आम्ही पत्र दिलं लेखी आणि ती तक्रार दिलेली आहे माझ्याकडे, ही पोस्ट आहे त्यांची. आणि DYSP काहीच अजून त्याच्यावरती कारवाई केली नाही. ह्या सगळ्या पोलीस स्टेशननी 15-15 पोलिसांनी माझे व्हिडिओ काढले का तर मी येऊन दरवेळेला गोंधळ घालते. पण ज्या व्यक्तीला कायदा कळतो ना त्यांनी इथं येऊन बोलायचं नाही असं हे गोसावी साहेबांचं पहिल्यापासून आणि शेवटपर्यंत हेच म्हणणं की तुला लय कायदा कळतो, तुझ्या घरी बस, ही बोलण्याची भाषा आहे. त्यांचे सगळे पोलीस माझे व्हिडिओ काढतात. DYSP मला म्हणतात की तुम्हाला कोणी अधिकार दिला सोशल मीडियावरती टाकायचा? 4 मिलियन व्ह्यू आहेत मॅडमच्या व्हिडिओला. मला म्हणतात की पोलीस स्टेशनला अजिबात अलाउड नाहीये म्हणून. तर मी तो व्हिडिओ टाकला होता आणि इथल्याच पोलीस स्टेशनच्या मॅडम आहेत, पण त्या मॅडमवरती अजूनही यांनी कुठली कारवाई केली नाही. शिस्तभंगाची कारवाई करा म्हणून आम्ही हजार वेळा पत्र दिले.
अजिबात सुद्धा PI Gosavi साहेब लक्ष देत नाही. उलट कायद्याचे रक्षक कंपनी झालेले आहेत.
लावू आणि त्यांच्यावरती जो काहीतरी प्रकार केलेला आहे त्याचा गुन्हा दाखल करून आम्ही घेऊ आणि जर त्याच्यामध्ये साक्षीदारांनी हे आढळले तर त्याला निलंबित सुद्धा करू. पण आता आजपासून त्यांचा पोलीस स्टेशनचा आम्ही चार्ज काढून घेऊ, त्याची कुठलीही काही केली जाणार नाही. याचबरोबर त्याच्यात तो परजणे म्हणून आहे, हे दोन्ही API हे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते म्हणून वागतायत त्यावेळेला. आता त्याचा गुन्हा दाखल करून घेतला जातोय आणि आजच्या आज त्यांना पोलीस स्टेशन सोडायला या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे SP साहेबांनी आणि एक 8 दिवसामध्ये.